कोंबडी आणली, मटण केलं, आता जेवण कोणी वाढायचं या विषयावरून दारूच्या नशेत झिंगलेल्या मेहुणा आणि भावोजी यांच्यात जबरदस्त वाद पेटला. शेवटी वाद इतका विकोपाला गेला की मेहुण्यानं बाजूला पडलेली धारदार कुऱ्हाड उचलली आणि भावोजीच्या मानेवर जबरदस्त वार केला. यात भावोजी जागीच ठार झाला. खांडेपारच्या कोडार भागात पाच मेच्या मध्यरात्री घडलेल्या या भीषण प्रकारामुळं अख्खा फोंडा तालुका हादरून गेला. दीपक तिर्की असं मृताचं नाव असून त्याचा मेहुणा डेव्हिड टोपी याला फोंडा पोलिसांनी अटक केली आहे. सत्तावीस वर्षांचा दीपक आणि छत्तीस वर्षांचा डेव्हिड हे दोघे मूळचे झारखंडमधील आहेत. हे दोघे तीन महिन्यांपूर्वीच कोडार भागात कुळागराचं काम करण्यासाठी आले होते. ते कुळागरातील फार्म हाऊसमध्ये राहायचे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी दिवसभर दोघांनी दारू ढोसली. संध्याकाळी घरी येताना त्यांनी चिकन आणलं होतं. घरी येत असतानाच भावोजीनं थट्टा मस्करीत मेहुण्याला रस्त्याकडेला ढकललं होतं. हीच गोष्ट डेव्हिडला खटकली. घरी आल्यानंतर एकानं मस्तपैकी चिकन बनवलं, पण जेवण कोणी वाढायचं यावरून त्यांच्यात वाद पेटला. हा वाद इतका विकोपाला गेला की डेव्हिडनं अंगणात पडलेली धारदार कुऱ्हाड उचलली आणि थेट भावोजीच्या मानेवर वार केला. अशा प्रकारे मेहुण्यानं आपल्याच बहिणीचा संसार उद्ध्वस्त केला. भावोजी रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं बघून डेव्हिडनं तिथून पळ काढला. इकडे त्यांच्या भांडणाचा आवाज ऐकून आजूबाजूला गोंधळ झाला. कोणीतरी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी धाव घेतली असता दीपक रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं त्यांना दिसून आलं. त्यांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिला. त्यानंतर मेहुण्याचा शोध सुरू केला असता मेहुणा चालत चालत खांडेपारमध्ये पोहोचला होता. पोलिसांनी तिथूनच त्याला अटक केली. अशा प्रकारे दारूनं दोघांची दुर्दशा केली. भावानं बहिणीचा संसार उद्ध्वस्त केला. गोव्यातील अशाच घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.